आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नागपूर जिल्ह्यात गेल्या 3 महिन्यांपासून कमी तीव्रतेच्या भूकंपाची नोंद होत आहे. भारतीय भूवैज्ञानिक सर्वेक्षण विभागानुसार जिल्ह्यातील भूकंप हे अतिशय सौम्य प्रकारचे भूकंप आहेत. यातून कोणतीही हानी होणार नाही. नागरिकांनी घाबरण्याची गरज नाही, असं जिल्हाधिकारी डॉ. विपिन इटनकर यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवलं आहे. मार्च आणि मे महिन्यात सौम्य भूकंपाच्या थोड्या फरकानं होणाऱ्या नोंदीमुळे संपूर्ण जिल्ह्याची सूक्ष्म भूकंप तपासणी आणि अभ्यास करण्यासाठी भारतीय भूवैज्ञानिक सर्वेक्षण विभागाला विनंती करण्यात आली असल्याचं डॉ. इटनकर यांनी स्पष्ट केलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या लोककल्याण समितीच्या वतीनं राबविण्यात येणाऱ्या प्रकल्पाअंतर्गत डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीत उद्यापासून ई-रेडिएशन सुविधा सुरू होणार असून अशी व्यवस्था असलेली ही मध्य भारतातली पहिलीच रक्तपेढी असणार आहे. उद्या या संस्थेचा 32वा वर्धापन दिन असून त्याचवेळी या नव्या सुविधेचं उद्घाटन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे केंद्रीय कार्यकारिणी सदस्य भैयाजी जोशी यांच्या हस्ते होणार आहे. वैज्ञानिक अधिकारी मिलिंद देशपांडे यांनी काल प्रादेशिक संचालक, अणुखनिज संचालनालय, अन्वेषण आणि संशोधन, मध्यवर्ती झोन, नागपूरचा पदभार स्वीकारला. देशपांडे 1988 पासून या संस्थेत रुजू झाले आहेत. भारतातील विविध भूवैज्ञानिक क्षेत्रांमध्ये अणुखनिजांचा शोध आणि संशोधनात त्यांचा सक्रिय सहभाग असून ते महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि ओडिशामधील शोध आणि संशोधन मोहिमांचं नेतृत्व आणि मार्गदर्शन करतील. मुलांच्या सुप्त गुणांना वाव मिळण्यासाठी तसंच मुलांचा शारीरिक, मानसिक, बौद्धिक विकास व्हावा या दृष्टिकोनातून 7 मे ते 7 जून या कालावधीत उन्हाळी शिबिरांचं आयोजन नागपुरातील शासकीय मुलांचं बालगृह, पाटणकर चौक इथं करण्यात आलं आहे. शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी महिला बालविकास विभागीय उपायुक्त अपर्णा कोल्हे, जिल्हा महिला बाल विकास अधिकारी भारती मानकर यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. भारतीय हवामान खात्यानं आज आणि उद्या विदर्भात वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची तसंच विदर्भातील अमरावती, नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यात मेघगर्जनेसह गारपीट होण्याची शक्यता वर्तवली असून विदर्भात वादळी पर्जन्यमानाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. दरम्यान, कालपासून येणाऱ्या अवकाळी पावसामुळे विदर्भात उन्हाचा पारा घसरला असून आज वाशिम इथं 42.6 दशांश अंश सेल्सिअस इतक्या विदर्भातील सर्वाधिक कमाल तापमानाची नोंद करण्यात आली. नागपुरात आज 39.1 दशांश अंश सेल्सिअस इतकं कमाल तापमान नोंदवण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.